नमस्कार. ओम साई ग्रुपतर्फे शहादा ते शिर्डी पदयात्रा. शहादा शहरातून ओम साई ग्रुपतर्फे साईबाबाच्या भक्तिमय वातावरणात वाजत गाजत शहादा ते शिर्डी पदयात्रा काढण्यात आली. तर मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी धुळे जिल्ह्यातील टिंगरी या गावी शहाद्याचे युवा उद्योजक तसेच भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त शहादा शहर उपाध्यक्ष जगदीशभाऊ बागुल यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर सगळ्या साई भक्तांना स्नेहभोजनाची व्यवस्था करून देण्यात आली. युवा उद्योजक जगदीशभाऊ बागुल हे अनेक सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. धार्मिक कामात त्यांची नेहमी मदत असते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहादा शहर सरचिटणीस गोपाल कोळी, ओम साई ग्रुपचे रतिलाल निगोळे, हिम्मत निकुम, आनंद कोळी, दिलीप कोळी मोराणे, योगेश शिंपी, सागर निकुंभे, महेश पवार, अजय नाईक आदी यावेळी उपस्थित होते.
शिर्डीला पायी चालत येईन.